छत्रपती संभाजीनगर शहरातून एका 7 वर्षीय मुलाचे सायकल खेळत असताना अपहरण करण्यात आले होते. अपहरणकर्त्यांनी अपहरण केल्यानंतर मुलाच्या वडिलांना फोन लावून 2 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती, अन्यथा मुलाला जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली होती. याबाबत मुलाच्या वडिलांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी गुन्हे शाखा, अंमली पदार्थ पथक, सायबर पोलीस ठाणे व सर्व पोलीस ठाण्याचे विशेष तपास पथक यांना सदर गुन्ह्यातील अपहरण झालेल्या मुलाचा तात्काळ शोध घेऊन आरोपी अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्यावरून पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार मिळून 30 अधिकारी व 150 अंमलदार यांचे 20 पथके तयार करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळावर भेट देऊन सर्व शक्यतांचा विचार करून माहिती काढून व तांत्रिक विश्लेषण करून घटना घडल्यापासून सलग गुन्ह्यातील अपहरण झालेल्या मुलगा व आरोपी यांचा कसून पोलिसांनी शोध घेतला. तर पोलिसांनी या सर्व प्रकरणाचा छडा लावत यातील आरोपी हर्षल पंढरीनाथ शेवत्रे, जीवन नारायण शेवत्रे, प्रणव समाधान शेवत्रे व शिवराज उर्फ बंटी विलास गायकवाड, कृष्णा संतोष पठाडे या पाचही आरोपींना भोकरदन व जाफराबाद येथून ताब्यात घेऊन अपहरण झालेल्या मुलाची सुखरूप सुटका केली.
एका मारुती बलोने गाडीमध्ये अपहरण करण्यात आलेलं होतं. अपहरण केल्यानंतर त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दिलेली होती. पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना त्याची कल्पना दिली आणि मी नुकताच घरी गेलेलो होतो. माझे अधिकारी पण त्यावेळी माझ्या कार्यालयात उशिरापर्यंत होते आणि मी सगळ्या अधिकाऱ्यांना कार्यालयात बोलवून घेतलं. गेल्या 3 दिवसापासून आपल्याला माहिती आहे की आमच्याकडे नार्कोटिक्सचं मोठ्या प्रमाणात ड्राईव्ह अँटी नार्कोटिक्सच्या संदर्भात रेड घेण्यात तो चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व पोलिसांच्या डिटेक्शनच्या ब्रांचेसचे अधिकारी आणि सर्व अंमलदार या ठिकाणी आम्ही एकत्रित केलेले आहेत आणि त्याची प्रभावी कारवाई आपल्याकडे शहरामध्ये चालू आहे. आणि त्या अनुषंगाने आम्हाला मोठ्या प्रमाणात ते आमचे अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर आमचे क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी, अँटी नार्कोटिक सेल, EOWचे अधिकारी, सायबर सेलचे अधिकारी सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि त्याप्रमाणे त्वरित आपण जी माहिती मिळाली होती प्राथमिक की आरोपी 2 ते 3 आहेत आणि त्यांनी ज्यावेळी चैतन्य बाहेर सायकलवरती वडिलांबरोबर फिरत होता त्यावेळी त्याचं अपहरण करून गाडीमध्ये घालून त्याला घेऊन गेलेले आहेत. आमच्याकडे CCC मध्ये आपल्या स्मार्ट TVचे, स्मार्ट कॅमेराचे आपले सर्व सिस्टीम आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पडताळणी चालू केली. शहरात आम्ही सर्व अधिकाऱ्यांनी ताबडतोब नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं आमचे ट्रॅफिकचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, सर्व DCP, ACP, सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॅफिक ब्रँच, त्यानंतर ATB, ATC आणि सर्व ब्रांचेस सर्व रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. आणि सर्वांची म्हणजे आमच्या आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्तापासून तो खालच्या आमच्या कॉन्स्टेबल अंमलदारापर्यंत 100% अधिकारी आणि जवान सगळे रस्त्यावरती होते. RCPचा देखील आम्ही त्याच्यामध्ये वापरण्यात करण्यात आला आणि त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू झाला. साधारणतः एक तासाभराने गुन्हेगारांनी 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्याकरता फोन केला त्यांच्या मोबाईलवरती, कारण की चैतन्याला घरात त्याचे वडील, त्याचे आजोबा आणि त्याच्या आईचा नंबर पाठ होता. आणि त्याच्यानंतर फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला 2 दिवसानंतर, मग त्यांनी हिंदीत भाष्य केलेलं होतं की 2 कोटी रुपये आपण आम्हाला द्यावे आणि तुम्हाला 2 दिवसानंतर चैतन्य मिळेल अशा प्रकारे. आणि जी प्राथमिक माहिती होती त्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी तपास सुरू केलेला होता. मी सर्व आपल्या नांदेड रेंजपासून नाशिक रेंज, त्याचबरोबर आपल्या विदर्भातील रेंजच्या सर्व IGशी मी बोललेलो होतो. जवळपास 15 ते 20 जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी मी स्वतः वैयक्तिकरित्या संपर्क साधलेला होता. जे आपले चैतन्याचे वडील आहेत आणि इतर नातेवाईक यांच्याबरोबर ते आम्ही CP ऑफिसमध्ये बऱ्यापैकी माहिती घेऊन ती आमच्या गाडीचं वर्णन, चैतन्याचं वर्णन, त्याचे फोटो आम्ही सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि सर्व ठिकाणी त्वरित पाठवलेले होते. आणि जास्तीत जास्त प्रयत्न चाललेला होता की चैतन्याला लवकरात लवकर आपण कसा त्या आरोपींच्याकडून त्याची सुटका करून घेण्यात येईल. या अनुषंगाने रात्रीच्या वेळी त्या आरोपी जात असताना त्यांच्या जवळपास 2-2:30च्या सुमारास भोकरदाच्या इथे एक अपघात झाला आणि आम्हाला रात्री ती माहिती मिळाली सकाळ पहाटेच्या सुमारास. त्यावेळी आमचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी त्वरित आम्ही रवाना केले आणि कारण की स्थानिक पोलीस स्टेशनला देखील आम्ही अलर्ट केलेलं होतं तिकडे आणि तो एक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला होता. बाकीचे आरोपी तिथून चैतन्याला घेऊन पळून गेलेले होते. त्यावरती जो काही माहिती होती, कारण की तो जखमी होतो, तो काही विशेष माहिती पुरवत नव्हता, तरी देखील बाकीची जी काही प्राथमिक माहिती होती त्याच्यावरती आमच्या क्राईम ब्रँचचे PI Gurme, anti नार्कोटिक्सच्या PI Bagode, त्याचबरोबर आमचे सर्व इतर अधिकारी यांनी त्वरेने कारवाई करून आज जवळपास अजून 24 तास देखील घटनेला व्हायचे आहेत, परंतु त्याच्यापूर्वी आम्ही 5 आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. पहिला आरोपी आहे हर्षल पंढरीनाथ शेवत्रे, वय 21 आहे, हा राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. दुसरा आरोपी आहे जीवन नारायण शेवत्रे, वय 26, राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. तिसरा आरोपी आहे प्रणव समाधान शेवत्रे, वय 19, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जालना. हा इंजुर्ड होता त्याच्यामध्ये अपघातामध्ये. शिवराज उर्फ बंटी विलास गायकवाड, वय वर्ष 20, आळंद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. पाचवा आरोपी आहे कृष्णा संतोष पठाडे, वय 20, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. हे सगळे आरोपी हे जालना जिल्ह्यातले आहेत. प्राथमिक माहिती त्यांच्यावरती काही क्रिमिनल रेकॉर्डची नाही आहे. त्यातले काही आरोपी, एक आरोपी हा TV सेंटरला इथे आपल्याकडं स्पर्धा परीक्षेची तयारी देखील करता आलेला होता, अशी पण प्राथमिक माहिती आहे. सविस्तर त्याच्यामध्ये तपासांती बऱ्याचशा बाबी पुढे येतील. त्यांनी एका बिहारच्या एका व्यक्तीची देखील यामध्ये त्यांनी मदत घेतलेली होती आणि त्यांनी वेपन देखील या गुन्ह्यामध्ये एक त्यांच्याकडं आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळं जो सहावा आरोपी आहे त्याच्याबद्दल देखील आमचा तपास चालू आहे. त्याची माहिती आमच्याकडे डिटेल आहेत आणि वेपनचा देखील आमचा शोध चालू आहे. अशा प्रकारे आतापर्यंत एकूण 5 आरोपी, याच्यात 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. 5 आरोपी हे आपल्या ताब्यामध्ये आलेले आहेत. माहिती मिळाल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळी चैतन्य हा जो जो आरोपी मिळत होते, जवळपास आपण 4 आरोपी घेतल्यानंतर देखील चैतन्य मिळाले नव्हता. शेवटी एका आरोपीसोबत तो कोणत्या एका माहिती मिळालेली होती की एका शेतामध्ये हे लपून बसलेले आहेत एका ठिकाणी. आमचे अधिकारी त्या ठिकाणी व्यवस्थित योग्य पद्धतीने पोहोचले आणि त्यांच्यावरती झडप घालून त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि चैतन्याची सुटका करून घेतलेली आहे. चैतन्याला विश्वास वाटावा म्हणून त्यांनी त्याला विश्वासात घेऊन त्वरित त्याच्या वडिलांशी त्यांचं बोलणं देखील करून दिलेलं आहे. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आमचे जवळपास 30 अधिकारी, 150 अंमलदार आणि याची आम्ही 20 पथकं काल रात्री तयार केलेली होती की जी जालना जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त आरोपीच्या शोधाकरता कार्यरत होती. याच्यामध्ये प्रामुख्याने या व्यतिरिक्त सर्व आमचे DCP, ACP, PI त्यांच्या पद्धतीने शहरातील जे काही गुन्हेगार आहेत, क्रिमिनल्स आहेत, त्यांचा देखील शोध आणि त्यांच्या मागावरती होते. या सर्व कारवाईमध्ये आमचे प्रामुख्याने PI crime ब्रांचचे संदीप गुरमे, अँटी नार्कोटिक सेलचे गीता बागवट, सर्व ब्रांचेस आणि पोलीस स्टेशनचे एकही अधिकारी किंवा कर्मचारी काल रात्रीपासून कोणी झोप घेतलेली नाहीये. अथक परिश्रम करून आणि अतिशय कष्ट घेऊन आमच्या अधिकाऱ्यांनी जी काही माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे त्यांनी हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याच्यामध्ये पोलीस अधीक्षक जालना श्री बन्सल यांचे देखील मी विषय आभार मानेन, कारण की त्यांनी देखील त्याच्यामध्ये आम्हाला याच्यामध्ये मोलाची मदत केलेली आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला ह्याच्यातले काही, कारण की स्थानिक लेवलवरची जी मदत आणि आरोपींचा शोध घेण्याकरता मोठी मदत झाली आणि त्यांच्या मदतीने निश्चितच आम्हाला हे आरोपी सर्व आमच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. Thank you.
Sir, नेमकं अपहरणाचा
निश्चितच, आणि आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे, कारण की माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील आम्ही या बाबतीत आत्ता आज एअरपोर्टला अपडेट केलेलं होतं आणि त्यांनी देखील छत्रपती संभाजीनगर आपल्या आयुक्तालयातील सर्व अधिकारी आणि या चमूमधील सगळ्या अंमलदाराचे अभिनंदन केलेले आहे.